भारत-पाकिस्तान सामन्याच्या दिवशी ठाकरे गटाचा मोठा निर्णय, माझं कुंकू माझा देश आंदोलन छेडणार, संजय राऊतांची भाजपवर आगपाखड. पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या आठवणी ताज्या असताना आशिया कपमध्ये 14 सप्टेंबर रोजी भारत आणि पाकिस्तानचा सामना होणार आहे. आता या सामन्याच्या दिवशीच शिवसेना ठाकरे गटाने मोठा निर्णय घेतलाय. ठाकरे गटाच्या महिला आघाडीकडून माझं कुंकू माझा देश आंदोलन करण्यात आल्याची माहिती शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी पत्रकार परिषदेत दिलेली आहे. तर या सामन्यावरून संजय राऊत यांनी भाजपावर जोरदार हल्लाबोल केलेला आहे. संजय राऊत यांनी म्हटले की उद्धव ठाकरे यांनी बैठक घेतली आणि त्यात निर्णय घेतलेला आहे. अबुधाबीला भारत पाक सामना खेळवला जातो आहे, हे लोकभावनेविरुद्ध आहे. अजूनही 26 निरपराध लोक पहलगाम येथे मारले गेले, त्यांच्याही कुटुंबाचा आक्रोश आम्ही अजूनही पाहत आहोत. ऑपरेशन सिंदूर सुरू आहे असं म्हणताय. पाकिस्तानचे कंबरडे मोडू असं पंतप्रधान आणि संरक्षण मंत्री म्हणाले. खून आणि पाणी एक साथ नहीं बहेगा असं देखील म्हणाले. आता खून आणि क्रिकेट एक साथ कैसे? भारतीय जनता पक्ष, विश्व हिंदू परिषद, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं याबद्दल म्हणणं काय आहे ते त्यांनी सांगावं असं आव्हान त्यांनी दिलेलं आहे. संजय राऊत यांनी पुढे म्हटलंय की शिवसेनेची महिला आघाडी 14 तारखेला रस्त्यावर उतरणार आहे. माझं कुंकू माझा देश असं आंदोलन केलं जाईल. सिंदूर के सन्मान में शिवसेना मैदान में असं आंदोलन असणार आहे. मोदींना महिला सिंदूर पाठवतील ते अभियानसुद्धा आम्ही राबवणार आहोत. या मॅचचा निषेध आमचा पक्ष करणार आहे. हा एक प्रकारे देशद्रोह आहे. भाजपच्या नेत्यांची पोरं अबुधाबीला मॅच बघायला जातील. जय शाह तर क्रिकेटचे सर्वेसर्वा आहेत. अमित शाह आम्हाला राष्ट्रभक्तीच्या गोष्टी शिकवतात. आम्ही मूळ विचारांपासून दूर गेलोय असं म्हणतात. आम्ही मूळ विचारांपासून दूर गेलेलेच नाही.
सगळ्यात आधी मी एक विषय आपल्यासमोर मांडतो, जे सकाळी आम्ही ट्विट केलेलं आहे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी काल एक बैठक आमची किंवा पक्षाच्या बैठकीमध्ये एक निर्णय घेतला. 14 सप्टेंबरला अबुधाबी येथे भारत आणि पाकिस्तान सामना, क्रिकेट सामना खेळवला जातो. भारत आणि पाकिस्तान हा सामना अबुधाबी येथे खेळवला जातो आणि भारतीय क्रिकेट बोर्डानं त्यात सहभाग घेतला. लोकभावना विरुद्ध आहेत. अजूनही जे 26 निरपराध लोक तिथे मारले गेले पहलगावला, त्यांच्या कुटुंबियांचा आक्रोश संपलेला नाही, अतिरेकी सापडले नाही.
ऑपरेशन सिंदूर आजही सुरू असल्याचं सांगितलं जातं की ऑपरेशन सिंदूर पाकिस्तानच्या विरोधामध्ये सुरू आहे आणि ते संपलेलं नाही. पाकिस्तानच्या कारवाया काश्मीरमध्ये थांबलेल्या नाही. अशा वेळेला पाकिस्तानचं कंबरडं मोडण्याची आणि पाकिस्तानबरोबरचे सर्व संबंध तोडून टाकण्याची भाषा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, देशाचे गृहमंत्री अमित शहा, देशाचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंग आणि भारतीय जनता पक्षाचे सर्व असली नकली नेते हिंदुत्ववादी, त्यांनी हा विषय वारंवार मांडला की पाकिस्तानबरोबर कोणती संबंध आम्ही ठेवणार नाही. खून और पानी एक साथ नहीं बहेगा. सिंधू वॉटर ट्रीटी रद्द केली, सिंधू नदीचं पाणी पाकिस्तानला देणार नाही. प्रधानमंत्री म्हणाले खून और पानी एक साथ नहीं बहेगा. आमचा प्रश्न आहे, मग खून और क्रिकेट एक साथ कैसा खेलेगा? खून और क्रिकेट, उजाळलेलं सिंदूर आमच्या महिलांचं, हे इतक्या लवकर तुम्ही विसरलात? हा काय प्रकार आहे? आमचा सवाल भारतीय जनता पक्षाला, सरकार सोडून द्या, भारतीय जनता पक्ष, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, बजरंग दल, विश्व हिंदू परिषद जे भारतीय जनता पक्षाचे प्रचारक आहेत, त्यांची भारत पाक क्रिकेट सामन्याविषयी काय भूमिका आहे हे त्यांनी स्पष्ट केलं पाहिजे. माननीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी जो सामना आहे 14 तारखेला पाकिस्तानबरोबरचा, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, जी बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना आहे, त्या शिवसेनेनं निषेध व्यक्त करून या सामन्यांना विरोध केलेला आहे. नुसता विरोध नाही, महाराष्ट्रामधली महिला आघाडी शिवसेनेची ही त्या दिवशी रस्त्यावर येईल आणि माझं कुंकू माझा देश हा विषय सिंदूरचा आहे, सिंदूरच्या सन्मानाचा आहे. माझं कुंकू माझा देश अशा प्रकारचं अभियान, अशा प्रकारचं आंदोलन त्या दिवशी केलं जाईल. सिंदूर रक्षा अभियान हिंदीमध्ये सांगायचं तर, किंवा सिंदूर सन्मान आंदोलन, सिंदूर की रक्षा में शिवसेना मैदान में. पण मराठीत सांगायचं तर माझं कुंकू माझा देश माझा अभिमान अशा प्रकारचं आंदोलन 14 तारखेला शिवसेनेच्या महिला आघाडीतर्फे होईल. आणि त्यानंतर प्रधानमंत्री सिंदूर विसरले, ते घरघर सिंदूर वाटणार होते, राजकारण करणार होते, विरोध झाल्यामुळे थांबले. त्यानंतर महाराष्ट्रातल्या लाखो महिला नरेंद्र मोदी यांना इथून सिंदूर पाठवणार आहेत. घराघरात, घराघरातून सिंदूर पाठवायचा सुद्धा अभियान त्या दिवशी आम्ही घेणार आहोत. आणि अशा प्रकारचं हे सिंदूर रक्षा अभियान किंवा माझा कुंकू माझं कुंकू माझा देश अशा प्रकारचं एक आंदोलन शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या सूचनेनुसार, आदेशानुसार 14 तारखेला होईल. भारत.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.